काय खेळायचं आहे? टांगलेल्या वस्तूला हात लावायचा आहे का नाही? तर आपण काय करणार आहे, सगळेजण ज्याला हाताला येत आहे ना त्यानं लोंबकळायचं आहे काय, आणि ज्याला हाताला येत नाही का नाही त्यांना त्याला स्पर्श करायचा आहे काय. मांडी घाला सर्वजण, छान बसा तनिषा, मांडी घालून बसा तनिषा, तनिषा, तनिषा. चला सुरू करू आपण. चल संस्कार या, बोलू नका. लोंबकळायचं आहे, पायवरती घ्या. व्हेरी गुड, छान. बाकीचे टाळे वाजवा. छान छान, उतरा. चला माही, माही या. हम्म येते का लोंबकळायला? जाम धरायचं, जाम जाम धरायचं. हां लोंबकळा. हां बरं ठीक आहे, छान केलं. उद्या येते तुला अजून. हां बसा. चला अर्णव या. हां पाय वरती घ्या, पाय वरती घ्यायचं, लोंबकळायचं. पकड पकड पकड. हां जाम पकडायचं. हां व्हेरी गुड, छान छान. चला श्रावणी, श्रावणी उठा. लोंबकळायचं, पाय वरती घ्यायचे, पाय पाय वरती घ्या. हां जोरात पकडा. हां घ्या पायवर. वा व्हेरी गुड, छान छान. चला प्रज्ञा, प्रज्ञा उठा. छान छान छान. चला आराध्या, पायवरती घ्या, लोंबकळायचं त्याला. पायवरती घ्या, दोन्ही दोन्ही पाय, दोन्ही पाय घ्यायचं, काही नाही पडत. पायवरती घ्या, दोन्ही पायवरती घ्यायचे, दोन्ही पाय घ्यायचे, घाबरायचं नाही. घ्या वरती, घ्या वरती. छान छान. हां पायवरती घे, दोन्ही उचलायचे, दोन्ही उचलायचे. बरं असू द्या, उद्या येते. हा उद्या येते, बसा. छान केलंय. चला अंशू, अंशू बघा आता किती छान करते. हा अंशूकडे बघा, व्हेरी गुड, छान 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 छान. चला भाग्यश्री, भाग्यश्री येते ना. हां चला, छान छान छान, व्हेरी गुड. लोंबकळायला छान येते. चला त्रिशा, पटकन उठायचंय. हां लोंबकळायचंय त्याला. व्हेरी गुड, वा वा वा, छान. आरोही.
पायवरती घ्या. हा, व्हेरी गुड. चल श्रेयश, श्रेयश चल बा. भैया उडी मारली. छान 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 स्पर्श केला. चला गौरी,
गौरी अशी उडी मारायची.
गौरी आता बघा कशी उडी मारते, छान छान. ऐ वा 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 वा, छान. चला समर्थ. हा, मोठ्या मुलांनी लोंबकळायचंय. वाव, छान. हा चल ज्योती, ज्योती चल, चल लवकर, चल की लवकर. हा अय्या, हा उडी मारून स्पर्श करायचा त्या पो- ह्याला रुमालाला. अरे वा, लोंबकळायला येते काय? घ्या वरती. हा घ्या पायवर, पायवर घ्या, वरती घ्या पाय. <laughs> छान छान. चला जागेवर या, या जागेवर. आणि उठते चला, बोलू नका दुसऱ्यामध्ये. हा या, चला चला या. येतंय विहान उठा. लोंबकळायचं नाही तर श- येते का? अरे वा, पायवरती घ्या, पायवरती, पायवरती घ्या. वा छान. हा चला. अरे वा वा वा, छान. चला चला जागेवर. छान छान. बस बस. हा चला, अनन्या पकडते आता, पकडा. वा छान छान. येत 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 येत, छान येत. चल वेदांत, वेदांत उठ. हा वा, छान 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 छान. चला जागेवर. चल राजवीर, चला. हा चला. अरे वा वा, छान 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 छान. चला छान. अरे वा, पकडा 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 पकडा. अरे वा, अरे वा, पकडते. छान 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 पकडते, छान पकडते. चल आयशा येते का? चला उठा मग. आया ओया, उडी मारा, उडी मारा. <laughs> चला सगळेजण टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. बाय करा सगळेजण, बाय बाय.